हाय एव्हरीवन, कशा आहात फेसबुक फॅमिली? हे पहा, मी आत्ताच दर्शन करून आलेली आहे. चला म्हणलं आठवण देवदर्शन केलेली म्हणून व्हिडिओ काढला. बापरे, पहा तर तिथं परड्या वगैरे भरल्या आणि खूप गर्दा होता. बापरे, खूपच गर्दी होती. आता जस्ट आलेली आहे मी. आता जस्टच आले मी गोलाईमधून. गोलाईमध्ये देवीचं मंदिर आहे जगदंबा आई. तर हे पहा माझा अवतार किती लावलं ना तिथं परड्या वगैरे भरल्या आणि इथल्या बायकांनी बघा मला किती कुंकू लावला आहे. खूप छान झालं दर्शन, खूप गर्दा होता पण मस्त झालं बरं. आणि खूप दिवसांना नाद होता माझा, चला. आणि दरवर्षी मी पीठ मीठ वगैरे आणि घरूनच चिल्लर करून नेत असते. 15-20 रुपयाचं आपलं चिल्लर न्यायचं, 1-2 रुपयाचे रोकडे घेऊन जायचं आणि परडीत भरायचे, हळदी कुंकू लावायचे. तर ही माझ्या आईचे न सासूबाईचे संस्कार आहेत, तर तीच नियम मी फॉलो करते. जाऊ द्या, कसं आहे आता माणसांनी साथ सगळी सोडली तर आपण मी करत असते. आता कुणाला आवडू नाही आवडत, पण देवधर्माचं मला खूप मला सुख समाधान वाटतं आणि करते मी, मला आवडतं. तर खूप छान दर्शन झालं. बघूया आता माझी बहीण पण येणार आहे. म्हटली दिवाळीच्या त्या पिरियडमध्ये गर्दा वगैरे नसतं, मग त्या टायमिंगला जर योगा आला, जर तुळजापूरच्या आईनं बोलवलं किंवा योगेश्वरी मंदिरची देवीची आई आहे ना, तिथंही बोलवलं, जर बोलवलं बोल. माझी तर खूपच इच्छा आहे असं देवदर्शन वगैरे करायची, जायची, फिरायची, पण ही सोबत कोण नसतं, येत नाहीत कोणी, म्हणून मी थांबलेली असते. तर बघूया त्यावेळेस माझी बहीण वगैरे जास्त आली दिवाळीला तर त्यांच्यासोबत आम्ही नक्कीच जाणार आहे देवीच्या दर्शनला. आणि पहा माझा अवतार कसा लुक आहे. तर मी आज ही साडी वेअर केली होती, देवदर्शन झालं, खूप भारी वाटतं यार, खूप नाद होता माझा. तर मी आता पाणीसुद्धा पिलं नाही, जस्ट आले, हातात मोबाईल घेतला, जसा अवतार आहे तसा मला बघा हे कुंकू वगैरे कसा मळवट भरला आहे, तर त्याच लुकमध्ये मी व्हिडिओ काढलेला आहे. आणि साडी पण ही म्हणजे नवीनच होती माझी साडी, हे ब्लाऊज वगैरे साडी, तर हा वेअर केलेला आहे मी. तर पहा माझं देवदर्शन झाल्यानंतरचा अवतार मी मुद्दामच मला ना फार असं म्हणजे एक आठवणी असतात की आपण खरं गेल्या वर्षी गेलो होतो, गेल्या वर्षी गेलतो का, तर आपण कसं देवदर्शन केलं कसं नाही. तर ॲटोमध्ये जायचं होतं, तर मी ह्यांच्या मागे लागून मग ह्यांना चला मग ह्यांनाच घेऊन गेले. नाहीतर आमचं ठरलं होतं मैत्रिणी मैत्रिणी जाणार होतं, पण कुणी काय आलं नाही. येते येते बोलल्या मैत्रिणी ओळखीच्या. तर कुंकू बघा. चला म्हटलं यार, फोटो वगैरे काढले, व्हिडिओ पण काढला. तर माझा कसा वाटला व्हिडिओ देवदर्शनला गेलेला मी कसा वाटला, आणि मी थोडे थोडे व्हिडिओ फोटो अपलोड करणार आहेत. लाईक शेअर कमेंट करा, कमेंट करून सांगा की हां तुमचा लुक छान वाटला, तुम्ही देवदर्शन करून आलेला व्हिडिओ भारी वाटला, हो की नाही. चला मग ओके, बाय बाय, भेटूया आपण पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. <laughs> आणि ॲडव्हान्समध्ये हॅपी दसरा बरं सर्वांना. उद्या दसरा आहे तर हॅपी दसरा, हॅपी दसरा.